निधीचा मेकअप मी करते. इकडे पहिल्याशीच लागले. झालं.
हरे कृष्णा मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा, निधी पण करते हरे कृष्णा. आणि काल आपण गेलो होतो मस्तपैकी देवदर्शनाला. दोन दिवस छानसं असं अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर आणि तिन्ही देवाचे दर्शन केले आपण. आणि तुळजापूर केल्यानंतर मी जास्त काही ब्लॉगमध्ये बोललो नाही, कारण की खूप थकलो होतो आणि थोडा उशीर झाला होता, डोळ्यामध्ये झोप होती, त्याच्यामुळे येऊन मस्तपैकी आराम केला. आणि आता सकाळी पण थोडं उशिराच उठलो आम्ही. आणि बघा प्रणील दादा निधी बाळासोबत आणि दोघं पण ही बहीण भाऊ
S twenty five.
S twenty five ultra, हे दोघं पण एवढे खेळलेत कालपासून, परवापासून, जेव्हापासून प्रणील आलाय तेव्हापासून एवढे खेळलेत की काय विचारूच नका.
निधी अजून रडते, मी जातोय.
आणि निधी बाळा पण खूप खुश आहे प्रणील आलाय म्हणून.
निधी, मी आता जाणार त्याच्या आकाश बघा रडू येते.
आकात बघा म्हणजे डोळ्यात बघा. <laughs> आंख में देखो निधि बाळ के रडू है उसके हाथ में, है ना प्रणील?
हा, रडू निधी रडते.
आणि आता बाळा दादा पण तयारी करतोय निघायची.
तर सॅड होणार ते, सॅड होणार.
आता थोड्या वेळात निघणार आहेत. आता वाजले आहेत सकाळचे दहा.
पाच मिनिटात निघणार आहे.
साहेब आणि यशोदा तयारी करते. कशाची तयारी करताय तुम्ही?
बाळमामाला जेवायला द्यायचं म्हणते.
म्हणून यशोदा बनवते भाकरी.
भाकरी बनवली त्याच्यासाठी.
आणि तू काय करते?
शेपूची भाजी.
हे बघा शेपू अजून इकडेच आहे.
नको नको राहू दे.
बाय
चला, अरे बंद कर.
बाय.
निधीला आली झोप आणि प्रणील दादा निघालाय.
आता आम्ही निघतात मुंबईला.
ग बाई माझी.
आज आम्ही निघतात मुंबईला.
पोचल्यावर फोन करा.
हा.
ओके,
हम्म हो.
हा, दुसऱ्या टायमाला आल्यावर.
द्या रडू निधीला.
चला. तब्येतीची काळजी घ्या, आरामात राहा. हम्म?
तुम्ही पण काळजी घेत जा.
काळजीच काळजी.
<laughs> बाय बाय.
प्रणील बाय.
ठीक आहे, चला.
आज वहिनी नमन तिकडेच त्यांच्या घरी, प्रणील फक्त आला इकडे रात्री. हा, वहिनीचं घर इकडे लातूरमध्येच आहे, त्याच्यामुळे
नाही, वहिनीच्या आईच आहे.
वहिनीच्या आईचं. हो.
म्हणजे माझ्या बायकोची सासरवाडी लातूरातच आहे, म्हणून ती तिकडे आहे.
हम्म.
आणि तिकडून घेऊन तिकडेच जाणार, इकडे येणार नाहीत त्या.
त्याला कपडे नव्हते, मग ते टी शर्ट टी शर्ट
बाय निधी.
हे घ्या खाऊ.
बाय चिंगू मुंगू बाय. आता तिला ये बोल, ये बोल.
काय
ए निधी, जा दादा सोबत. जातेस? जाते का?
निधी रडते बघ, रडते आकाश काका.
ये ये.
निधी रडते. अय्यो रडते निधी.
का रडते? का रडते?
बाय ग, आली ग बेटा माझी. बाय ग राणी, बाय.
बाय करते, Bye करते.
Miss you.
येणार नाही नंतर ती मध्ये गेली तर देऊ नको.
<laughs> खरंच.
बाय बेटा.
चला बाय
ए चिंबू,
रडू येऊ लागलं या.
पण टाटा करते ना.
बाय. आरामात जा, घाई करू नको.
ये काका दादा बाय.
चला.
चला आता.
काका गेले निधी बा?
काका भू कुठे गेले काका?
काका गेले?
गेले काका.
काका बू बोलते निधी. कुठे गेले निधी?
काका कुठे गेले?
बो.
मन <laughs> आपला पण समजून घ्यायचं ते काय बोलते ते. निधी बाळ व्हिडिओ कॉल वरती बोलते आता प्रणीलला. कुठपर्यंत पोहोचलोय?
बाय निधी.
कुठपर्यंत कुठपर्यंत पोहोचला प्रणील?
तीस किलोमीटर औरंगाबाद.
औरंगाबाद तीस किलोमीटर आहे आता.
अरे बापरे, खूप फास्ट गेलो तुम्ही.
हो.
हा दादा काय बोलतोय दादा? निधी दादा काय बोलतोय?
जेवली का निधी?
जेवले ना. तू कुठे?
हो बोल, हो बोल निधी. हो जेवले बोल. बस तुटल तर तुटला तुटला. तू बसली की तुटलं निधी. अरे बापरे, तोडूनच काढलीस का? आणि आता रात्रीचे वाजले आहेत सव्वा नऊ. दुकान अजून काय बंद केलेलं नाहीये. बाळा गेल्यानंतर फोन आला होता बाळाचा की आम्ही सहा वाजता पोहोचलो म्हणून, है नाही?
किती लवकर पोहोचले आकाश. कमीत कमी साडे दहा अकराला निघाले होते ते इथून.
हो, साडे दहा अकराच्या आसपास.
बापरे, म्हणजे किती तासात पोहोचले ते. एवढं फास्ट जायची काय गरज आहे रे बाळा.
आणि इकडे निधी बाळा बघा कशी खेळते गाणं बोलून. गाणं तिचं तिचं ती बोलते, तिचं तिचं ती गाणं पण बोलते आणि नाचते पण.
आम्ही जेवताना हमखास ती त्या सोफ्यावरती जाऊन नाचते.
तिचं जेवण झालंय.
ती पण थोडस जेवली तिच्या मैयासोबत.
हम्म.
आपण काय करतो, इकडे सरक तिकडे सरक, इकडे हात लावू तिकडे नको, मग ती काय करते, सोफा पकडते आणि दिवसभर आज काका काका करते. काका म्हणजे प्रणीलला बोलते आकाश ती.
हा,
हा काका.
प्रणील बोलता येत नाही ना, म्हणून काका बोलते त्याला.
दादा बोलतायत नाही हो.
हा दादा आपण आपण बोलणार तेच बोलणार ना.
हा.
आपण बोलतो काका बोल काकाला, ते सगळं काका नाही. प्रणीला श्रुती आज ती.
हम्म.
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 ना
प्रण प्रणीलचा व्हिडिओ कॉल आला होता तर लय खुश झालेली.
किती खुश झाली होती ना.
लय खुश झालेली, लय म्हणजे लय. आणि पुन्हा एकदम आपल्यासारखं तिनं मेसेज करून बोलली.
हा, मेसेज करून पण बोलली. काय काय टाईप केली काय माहिती.
हम्म. लय काय काय केले आणि इतकं मस्त आहे ना बस.
प्रणीलची आता सुट्टी आहे ना, मग व्हिडिओ कॉल करायचा रोज एकदा, है ना.
हा. हम्म. प्रणील तर म्हणत होता की मी घेऊन जातो हिला.
अरे तो सांभाळेल पण तिला.
हम्म. हा, सांभाळ पण खूप काळजी करत होता.
हम्म. हम्म.
ही बघा मोबाईल कशी चालवते. निधी, मोबाईल ठेवतो खाली.
निधी काका.
मोबाईल ठेव.
आणि ना नमन प्रणील गेल्यामुळं घर सुन सुन वाटतंय.
हो ना.
हम्म. त्यांची धिंगा मस्ती.
होते तर मस्त मजा वाटत होती.
त्या दोघांची मस्ती.
मस्ती कधी संपतच नव्हती दोघा भावांची.
आणि त्या दोघांच्या मध्ये ही तिसरी, हिची काय कमी मस्ती आहे.
आपण फिरायला गेलो होतो तेव्हा प्रणीलने बिचारीने मार खाल्ला निधीमुळे.
हा पडली ही आणि मार खाल्ला तो.
हा,
हम्म.
आणि त्याच्यामुळे तर पडली पण नव्हती.
नाही
हम्म. का पाहिजे का पाहिजे तुझं तोंड.
आई आता बाळा वर्ष दोन वर्ष तरी येणार नाही. असाच काहीतरी कार्यक्रम वगैरे असला तरच आला तरी.
कशाला आपण ये बोलायचं,
आपला ऐकला तो.
येईल तो त्याला.
पुढच्या सुट्टीमध्ये यायला सांगूया.
दिवाळीच्या
हो.
हा दिवाळीच्या सुट्टीमध्ये,
दिवाळीच्या सुट्टीत त्यांना वेळ नसतो रे, त्यांच्या पण घरी सण असतो ना.
उन्हाळ्याच्या बोलू.
उन्हाळ्याच्या चाल.
उन्हाळ्यातच बोलव दुसऱ्या.
हम्म.
हम्म.
इकडे थंड वाटतं म्हणून इकडेच बरं आहे ते.
हम्म.
हम्म. हे बघा
आज करमत नाही. मागलच्या रूम मध्ये ना साहेब जाऊ वाटत नाही.
अनारसे
कुठले ते अनारसे?
लग्नातले,
कोणाच्या?
सागरच्या लग्नातले अनारसे.
तिला पण दे.
खा.
आवडले का निधी? आवडले अनारसे?
एक तांदळाचा शीत आणली होती, तोंडात घालाल ती माझ्या. मग खाना कसं गेलीस म्हणून रडला ती अजून.
खा. पप्पाला सांग.
शानी पंडिताईन. छान छान आहे, छान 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 छान. पप्पाला सांग, पप्पाला. हं, छान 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 छान. तिला आवडले अनारसे तिच्या नवीन मामीच्या घरचे.
मस्त आहे ना?